नमस्कार मंडळी, मी स्मिता. स्वागत आहे तुमच्या आपल्या Smita Rahude या यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत साप्ताहिक राशी भविष्य. मंडळी, चला जाणून घेऊया आपल्या राशींचं नवं भवितव्य. कुणाच्या राशीला आनंदाचे दिवस येतील आणि कुणाच्या राशीला काळजीपूर्वक पावले उचलावी लागतील हे आज आपण आपल्या RashiBhavishya साप्ताहिक राशी भविष्यामध्ये जाणून घेऊयात. चला तर मग सुरू करूया. पहिली राशी आहे मेष. सप्ताह सुरू होईल उत्साहाने. नवे प्रोजेक्ट मिळते मिळण्याची शक्यता आहे. कामात यश मिळेल. कौटुंबिक गोडवा वाढेल. आत्मविश्वास ठेवा, यश तुमचेच आहे. उपाय, दररोज तुळशीला गुळाचा नैवेद्य दाखवा. पुढची राशी आहे वृषभ. थोडं सांभाळून चालावं लागेल. आर्थिक बाबतीत संयम ठेवा, मात्र प्रेमसंबंधात गोड क्षण. खर्चावर नियंत्रण ठेवा. उपाय, विष्णूचे नामस्मरण करा. पुढची राशी आहे मिथुन. नवीन ओळखी, संधी आणि प्रवासाचे कल्पनेला भरारी द्या. विद्यार्थ्यांसाठी उत्तम काळ. कल्पनेला भरारी द्या. उपाय, रोज एक चमचा दह्याचे सेवन करा. पुढील राशी आहे कर्क. घरगुती प्रश्न सुटतील. कौटुंबिक संवाद वाढेल. नव्या सुरुवातीकडे वाटचाल. उपाय, शिवलिंगावर दूध अर्पण करा. पुढील राशी आहे सिंह. गर्व नको. नोकरीत थोडं तणावाचं वातावरण राहील. प्रेमात समजून घेणं गरजेचं आहे. उपाय, दररोज सूर्यनमस्कार करा. पुढील राशी आहे कन्या. सप्ताह तुमच्यासाठी फलदायी आहे. पैशांचे व्यवहार यशस्वी होतील. नवीन कामाची संधी मिळू शकते. उपाय, दुर्गा स्तोत्राचे पठण करा. पुढील राशी आहे तूळ. तणाव वाढू शकतो वाढू शकतो पण वेळीच नियोजन केल्यास सगळे साध्य होईल. प्रेमात विश्वास ठेवा, शांत राहा. योग्य वेळ तुमचीच वाट पाहते आहे. उपाय, गाईला गुरुवारी चारा खाऊ घाला. पुढील राशी आहे वृश्चिक. सर्वात पॉवरफुल आठवडा. कामात प्रचंड यश, पण अहंकार टाळा. आर्थिक गोड बातमी येऊ शकते. संयमी राहा, विजेते ठराल. उपाय, रोज हनुमान चालीसा म्हणा. पुढील राशी आहे धनु. विदेशगमन, शिक्षण किंवा सरकारी कामात प्रगतीची शक्यता. वृद्धांचा आशीर्वाद घ्या. प्रवास लाभदायक. उपाय, गुरुवारी दत्ताच्या मंदिरात केशर अर्पण करा.
पुढील राशी आहे मकर. थोडा सावध राहण्याचा काळ आहे. घाईत निर्णय घेऊ नका. संयम आणि विचारपूर्वक निर्णय घ्या. उपाय, शनिवारी काळ्या वस्त्राचे दान करा. पुढील राशी आहे कुंभ. आर्थिक लाभ, मनासारखी कामगिरी, समाजात मानसन्मान, पण अहंकार टाळा. पुढे जाण्याची वेळ आली आहे. उपाय, दत्ताचे नामस्मरण करा. पुढील राशी आहे मीन. आरोग्याची थोडी काळजी घ्या. जोडीदाराशी संवाद वाढवा. छान आध्यात्मिक उन्नती होईल. स्वतःला वेळ द्या. उपाय, गुरुवारी पिवळ्या वस्तूचे दान करा. तुमचं RashiBhavishya तुम्हाला आवडलं का? कोणत्या राशीची गोष्ट तुम्हाला सर्वात जवळची वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला शेअर करा आणि Smita Rahude चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.